नमस्कार, Kalapradnya या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलमध्ये मी सण, व्रत, उत्सव याची माहिती सांगते, कविता वाचन करते, कथा सांगते, आणखीन इतरही माहिती मी तुम्हाला सांगत असते. तर तुमची पण आवड अशीच असेल तर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला श्री म्हाळ म्हाळसाकांत अष्टक म्हणून दाखवणार आहे. महिपती मला पाव सत्वरे, भवजळातुनी काढी लवकरे, दुष्ट दुर्जन हे बहुत गांजती, पाव सत्वरे म्हाळसापती, पाव सत्वरे म्हाळसापती. बहुत कष्टी हा जीव जाहला, आप्त जीव लगे त्यागिले मला, तुझ विणे मला कोण याक्षिती, पाव सत्वरे म्हाळसापती, पाव सत्वरे म्हाळसापती. व्याधीने मला फार पीडिले, घडोघडी तुझी वंदी पाऊले, जन्म दुःख हे सांगू मी किती, पाव सत्वरे म्हाळसापती, पाव सत्वरे म्हाळसापती. दीन मी तुझी प्रार्थना करी, व्याधी सर्वही दूर तू करी, हेची मागणे तुझ निश्चिती, पाव सत्वरे म्हाळसापती, पाव सत्वरे म्हाळसापती. म्हाळसापती छंद लागला, नीरलोचनी कंठ दाटला, पाहसी सख्या अंत हा किती, पाव सत्वरे म्हाळसापती, पाव सत्वरे म्हाळसापती. तारळे तिरी वास हा तुझा, मार्तंड हा निशिदिनी भजा, भक्ती मुक्ती दे विपुल संपत्ती, पाव सत्वरे म्हाळसापती, पावसत्वरे म्हाळसापती. म्हणून या मला धरियले करी, व्याधीने मशी ग्रासले जरी, ब्रीद आपुले राखी निश्चिती, पावसत्वरे म्हाळसापती, पावसत्वरे म्हाळसापती. खडगधारका वाजिवाहना, दैत्यमर्दना विश्वभूषणा, ऋषिजनाश्रमा पालनाक्षिती, पावसत्वरे म्हाळसापती, पावसत्वरे म्हाळसापती. ध्यान हे तुझे नित्य हे घडे, अंती प्राणिया मोक्ष सापडे. गजपती तुझी करीतसे स्तुती, पावसत्वरे म्हाळसापती, पावसत्वरे म्हाळसापती, पावसत्वरे म्हाळसापती.